Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग, आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. नक्कीच या ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. तर मी तुम्हाला या संपूर्ण डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून बाय चान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग अशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल, कारण त्याची पद्धत इतकी सोपी आहे की जरी तुम्ही नवीन असाल तरी सुद्धा तुम्हाला सहजच जमेल. ठीक आहे, तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता की हा आहे blouse piece. Actually blouse piece पूर्ण असा प्लेन आहे, असा थोडासा गाजरी कलरचा आणि बऱ्याचदा असा प्लेन ब्लाऊज पीस असला तर आपल्याला डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. तर आज आपण खूप सुंदर अशी झटपट तयार होणारी, ते सुद्धा बिना कॅनव्हास पेपरची ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. तर इथे बघू शकतात की अस्तर आणि मेन फॅब्रिक असा दोन्हींचा बॅक पार्ट इथे आपण ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला याचं मेजरमेंट सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार सहजच कटिंग करता यावी यासाठी. तर बघा, या ब्लाऊजची उंची आहे 13, 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे 14 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून आपण घेतलेला आहे 5.5 पूर्ण शोल्डर आणि 2.5 इंचाची इथे आहे आपली गळा रुंदी. आता साईजनुसार मुंडा हा वेगवेगळा असतो, तर ह्या साईजसाठी आपण 5.75चा मुंडा घेतलेला आहे, कारण की हा जो काही ब्लाऊज आहे तर याची जी काही चेस्ट साईज आहे तर ती आहे 34. ठीक आहे, 1.5ला मार्किंग करून बॅक साईडचा मुंड्याचा आकार सुद्धा आपण इथे देऊन घेतलेला आहे. तर डिटेल कटिंगचे व्हिडिओ याआधी ऑलरेडी मी बरेचसे टाकलेले आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. इथून टाकायचा असतो छातीचा चौथा भाग, तर 34चा चौथा भाग होतो 8.5 अधिक 1.5 इंच मार्जिन, असं टोटल 10 इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता बघा, सगळ्यात आधी जी काही आपल्याला गळ्याची मार्किंग करायची आहे तर ती इथे अस्तरच्या बॅक पार्टवर करायचं. तर 2.5 इंच गळा रुंदीची मार्किंग ऑलरेडी केलेली आहे. त्यानंतर तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं. तर इथे मी 9 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. पुन्हा आपल्याला आडवं 2.5 इंचाला मार्किंग करायची आहे आणि पट्टीच्या सहाय्याने इथे हा बॉक्स आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे.
तर बघा, ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, सगळ्यात आधी आपल्याला अशा पद्धतीने एक बॉक्स ड्रॉ करून घ्यावा लागतो. आता यानंतर आपला जो काही गळा आहे तर त्याची मार्किंग आपण इथे करून घेऊयात. तर बघा, हा जो काही शेप आहे तर हा थोडासा पंचकोनीमध्ये जातो पण कर्व मध्ये. तर बघा, इथून कर्व आला आणि त्यानंतर इथून ह्या पद्धतीने, ठीक आहे. तर गळा रुंदीला आपल्याला मॅचेस करायचा आहे, गळा रुंदीचे तिथे जास्त आपल्याला स्प्रेड करायचं नाहीये. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा लक्षात राहू द्या. तर बघा, इथपर्यंत हा शेप आपण दिलेला आहे. त्यानंतर खालच्या साईडला सुद्धा आपला तो शेप कंटिन्यू येणार आहे. तर इथून 2 इंचाची मार्किंग केली, खाली 2.5 ते 3 इंचापर्यंत आपण हा शेप इथे देऊ शकतो. आता काही कस्टमरला कमी ब्रॉड हवा असतो, काहींना जास्त ब्रॉड हवा असतो. तर इथे जरा मी मीडियमच घेते. तर त्या बघा, मग इथून अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेली आहे या शेपची, ठीक आहे. तर अशा पद्धतीने हा आपला फायनल गळ्याचा आकार इथे ड्रॉ करून झालेला आहे. आता ही जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपण इथे कटिंग करून घेऊयात. इथून बघा, हा शेप कट केला आणि किंचित मध्ये आपण जॉईंट ठेवलेला आहे, जेणेकरून स्टिच करताना आपल्याला इझी जावं आणि आपला गळा जास्त स्प्रेड व्हायला नको, म्हणजेच आपलं शोल्डर उतरणार नाही. तर शोल्डर उतरण्यासाठी ही खूपच महत्वाची टीप आहे, तर ही तुम्ही व्यवस्थित आठवणीने आवर्जून फॉलो करायची आहे. अशा पद्धतीने गळ्याची मार्किंग आणि कटिंग झालेली आहे. तर आता आपण इथे स्टिच करायला सुरुवात करूयात. आता बघा, शिवताना सगळ्यात आधी आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे एकमेकाला जोडून घ्यायचं असतं. त्यासाठी ब्लाऊजचा बॅक पार्ट सरळ ठेवला, त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा जो काही गळ्याचा बॅक पार्ट आहे तर तो इथे ठेवून घेतला. सेंटरला एक पिन लावलेली आहे, त्याचबरोबर दोन्ही साईडला शोल्डरला सुद्धा आपल्याला एक एक पिना लावून घ्यायच्या आहे. ते सुद्धा प्रॉपर, गळा रुंदी अजिबात स्प्रेड होणार नाही. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर एकदा मोजून घ्यायचं. 2.5 आणि 2.5 5 होतं, तर ते बरोबर 5 आहे की नाही, तर एकदम प्रॉपर आहे. आणि आता सगळ्यात आधी गळ्याच्या साईडने ह्या पद्धतीने साधारणतः 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवून आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. महत्वाचं म्हणजे हा जो काही शेप आहे म्हणजे गळ्याचा आकार हा आपण कॅनव्हास पेपर न यूज करता बनवत आहोत. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कॅनव्हास पेपर यूज करून हा गळा करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण काही कस्टमरला किंवा काही जणांचं म्हणणं आहे की त्यांना कॅनव्हास पेपर लावून स्टिच करता येत नाही, तर खास त्यांच्यासाठी आहे की तुम्ही कुठलाही शेप बिना कॅनव्हासचा सुद्धा बऱ्याचदा करू शकता. सो त्यामुळे मग मी तुम्हाला आज बिना कॅनव्हासचा हा गळा कसा करायचा हे सांगते. फक्त एवढंच आहे की टीप मारताना एकसारखं मार्जिन राहील याची काळजी घ्यायची आहे, मार्जिन कमी जास्त होता कामा नये. तर हा पॉईंट सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. आता गळ्याला टीप मारून झाल्यानंतर लगेचच कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून एक टीप मारून घ्यायची. या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही आपल्या सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं आणि आपल्याला इथे कुठेही गळापट्टी किंवा कमरपट्टी लावण्याची गरज सुद्धा पडत नाही. एक्स्ट्राचं कमरेच्या साईडचं कटिंग करून घेतलं, त्यानंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे आणि काहीही एक्स्ट्रा ठेवायचं नाही. जेवढं आपलं अस्तर आहे बरोबर त्याच लेवलमध्ये आपल्याला हे पार्ट ठेवायचं आहे, म्हणजे उरलेलं सगळंच कटिंग करायचं. त्यानंतर इथे छोटा कट मारला आपण, जे आपण जॉईंट ठेवलेलं होतं आणि टीप मारताना सुद्धा आपण त्याची काळजी घेतलेली होती. एक लाईन तरी त्यामध्ये डिस्टन्स होता, दोन लाईन ठेवला तरी चालेल. ठीक आहे. आता कटिंग झाल्यानंतर म्हणजे एक्स्ट्राचा कट झाल्यानंतर या शेपला छोटे छोटे कट्स द्यायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. महत्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे कट्स मारताना ब्लाऊजला कट जाणार नाही याची काळजी घ्यायची, कारण बऱ्याचदा गडबडीत काय होतं की ब्लाऊजलाच कट जातात आणि मग आपण काहीच करू शकत नाही, आपला सगळा ब्लाऊज बिघडतो. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय सावकाश करायचं. आणि या पद्धतीने बघा हा बॅक पार्ट सरळ करून घेऊयात आपण. आता याला बरेचसे कानाकोपरे आहे, याचा शेप वेगळा आहे, तर काय करायचं तर तो प्रॉपर असा व्यवस्थित प्रेस करून बाहेर काढून घ्यायचा आहे. बघा दोन्ही पण साईडचा हा मधला पार्ट. आणि आता काय करायचं की आपला जे काही स्क्रूड्रायव्हर आहे ना तर त्याने अलगद अलगद प्रेस करत त्याचा हा कोपरा बाहेर काढायचा आहे, इकडच्या साईडचा सुद्धा. ठीक आहे, अलगद अलगद, जोरात खेचला की पुन्हा शिलाई उसेल तिथून, त्यामुळे सावकाश. आणि आता गळ्याच्या साईडला द्यायची आहे आपल्याला दापटीप. तर बघा मग दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. फिनिशिंगसाठी ही खूपच महत्वाची टीप आहे, तरी तुम्ही आवर्जून आठवणीने फॉलो करायची आहे, कारण आता हा बिना कॅनव्हास पेपरचा आपला डिझाईन आहे, गळा आहे, तर त्यासाठी सगळ्यात महत्वाचं गळ्याची फिनिशिंग आहे आणि फिनिशिंगसाठी प्रॉपर दाबटीप देणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर बघा मी अतिशय सावकाश काळजीपूर्वक थोडं थोडं पकडतच इथे दाबटीप देत आहे. तर तुम्ही सुद्धा सेम ह्याच पद्धतीने दाबटीप द्यायची आहे. आणि जर तुम्हाला तरी काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटची नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, त्यानंतर लगेचच आता कमरेच्या साईडला सुद्धा आपण दाबटीप देऊन घेऊयात. आणि बघा मग इथे कमरेच्या साईडला सुद्धा आतला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घेतच आपल्याला इथे हे दाबटीप देऊन घ्यायचं आहे. तर बघा इथे लक्षात येईल की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही सोबतच फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे आणि कमरपट्टी लावण्याची सुद्धा गरज नाही. ह्या स्टेपने तुम्ही सुद्धा बॅक पार्ट नक्की रेडी करू शकता. आणि त्यानंतर बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना कुठेही गोळा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन सुद्धा इथे पकडायचं आहे, कारण की ज्यावेळेस आपण बॅक पार्टची कटिंग करतो तर टीप मारण्याचं हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं, त्यामुळे हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. नंतर मग काय होतं, फिटिंग नंतर खूप कमी आपला मार्जिन उरतं, त्यासाठी इथे कमी मार्जिन पकडायचं आहे. आणि बघा या पद्धतीने एक्स्ट्राचा कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे आपल्याला रेडी करायचा आहे, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करतो, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करताना इझी जावं यासाठी. म्हणूनच मग या पद्धतीने बॅक पार्ट आधी व्यवस्थित अस्तर मेन फॅब्रिक जोडून घ्यायचं आणि एक्स्ट्राचा कट करून परफेक्ट मापाचा रेडी करायचा.
आता यानंतर पुढची स्टेप आहे बघा, इथे आपण एक लेस लावणार आहोत. तुम्ही नाही लावली तरी सुद्धा चालेल, गोल्डन पायपिंग केली तरी सुद्धा चालेल किंवा सिंपल असंही ठेवू शकतात, काहीही मोती लेस सुद्धा लावू शकतात. पण मी इथे गोल्डन आणि रेड कलरच्या कॉम्बिनेशनचे एक लेस लावून घेते, जेणेकरून आपल्या ब्लाऊज डिझाईनला अजून सुंदर असं लुक येईल. कारण की हा जो काही ब्लाऊज पीस होता तर हा प्लेन होता, त्यामुळे मग थोडीशी जर इथे बॉर्डर आपण यूज केली तर ब्लाऊज अजूनच छान उठून दिसेल. आणि साडीचं जे काही लुक असतं तर ते आपल्या ब्लाऊजवर डिपेंड असतं, त्यामुळे मग जेवढा ब्लाऊज छान, जेवढी डिझाईन छान, तेवढी साडी छान दिसत असते. सो त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक व्यवस्थित आपण इथे ही लेस लावून घेऊयात. आणि अजून एक महत्त्वाचा पॉइंट आहे तो म्हणजे हा जो काही गळ्याचा आकार आहे तर हा भरपूर कानाकोपऱ्यांनी रेडी झालेला आहे. तर बऱ्याचदा काय होतं की असा शेप छान येतो पण लेस जर प्रॉपर लागली गेली नाही तर गळ्याचा आकार पूर्ण बिघडतो, ब्लाऊज बिघडतो, डिझाईन छान दिसत नाही. त्यासाठी जिथे जिथे कानाकोपरे आहेत तिथे व्यवस्थित लेस एकावर एक फोल्ड करत असा कोपरा व्यवस्थित बाहेर निघेल याची काळजी घ्यायची आहे. तर मी सुद्धा जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे व्यवस्थित फोल्ड करत आहे. तुम्हाला ही लेस लावताना लक्षात आलेलं असेलच. तर हा पॉइंट लेस लावतानाचा सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आहे, तर हा तुम्ही व्यवस्थित फॉलो करायचा आहे. आता कानाकोपरे जर असतील गळ्याला तर लेस लावायला थोडा टाइम लागला तरी सुद्धा चालेल, पण प्रॉपर फिनिशिंग सहित लेस लागली जाईल याची आपल्याला काळजी इथे घ्यायची आहे. तर बघा, आता लेस लावून झाल्यानंतर या लेसला आपण इथे डबल टिप देऊन घेऊयात. मी नेहमीच सांगत असते, लेस तुमची जाड बारीक कशीही असो शक्यतो त्याला डबल टिप देत चालायची. त्याचे 2-3 फायदे आहेत. महत्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत सुद्धा नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गळ्याची फिनिशिंग खूप सुंदर येते. सो त्यामुळे तुम्ही सुद्धा आठवणीने तुमची लेस कुठेही लावलेली असो, कशाही पद्धतीची असो, त्याला डबल टिप देत चालायची. तर बघा किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे लेस लावून घेतलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकतात, नुसती गोल्डन लावली तरी सुद्धा चालेल. ठीक आहे. यानंतर महत्वाचा आणि पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे बॅकला टक्स टाकणे. तर लेस लावल्यानंतरच शक्यतो टक्स टाकायचे, म्हणजे लेस लावून आपल्याला सोपं जातं. आधी जर टक्स टाकले तर लेस लावणं अवघड जातं. तर बघा, सेंटर पासून 4.5, साईडला अर्धा अर्धा आणि उभा 4 इंचाच्या टक्सची आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर जी मार्किंग केली तिथे ह्या पद्धतीने फोल्ड करत तिरका टक्स टाकायचा. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची, त्याचबरोबर स्टार्टिंगला आणि एंडिंगला व्यवस्थित लॉक सुद्धा करून घ्यायचं, जेणेकरून तिथली शिलाई निघायला नको, कारण तिथली शिलाई जर निघली तर ब्लाऊज लवकर खराब होतं. त्यामुळे हा पॉइंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर लक्षात राहू द्या. जिथे जिथे डबल टिप द्यायची आहे तिथे तिथे तुम्ही आठवणीने द्यायची आहे. तर बघा, प्रॉपर फिनिशिंग सहित दोन्ही साईडला बॅक टक्स टाकून घेतले. त्यानंतर इथे कमरेच्या साईडला सुद्धा आपण ही लेस लावून घेऊयात. नाही लावली तरी चालेल, कमरेला एकदम जवळून लावली तरी चालेल आणि या पद्धतीने थोडासा डिस्टन्स सोडून लावली तरी सुद्धा चालेल. आता हे सगळं तुमच्यावर किंवा तुमच्या कस्टमरच्या चॉईसवर डिपेंड आहे.
आणि बघा, इथे सुद्धा लेसला मी डबल टिप देऊन घेतलेली आहे. मी तर खाली थोडंसं ब्लाऊजचा कपडा थोडं डिस्टन्स ठेवतच ही लेस लावलेली आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने कमरेच्या साईडला सुद्धा लेस लावली. आजकाल ट्रेंड आहे आणि कमरेच्या साईडला लेस लावल्याने ब्लाऊज तर खूप छान दिसतो. सो तुम्ही सुद्धा असं नक्की ट्राय करू शकता. आता यानंतर काय करायचं आहे, मधला जो काही आपला शेप आहे तिथे आपल्याला सुई धाग्याने पॅक करायचा आहे. तिथे एखादा तुम्ही पॅच, गोल्डन बटन असं काहीही लावू शकता तुमच्या आवडीनुसार. ठीक आहे. सगळ्यात आधी या पद्धतीने 2-3 टाके देऊन हे पॉइंट व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, कारण हा खालचा जो काही शेप आहे तर हा सेपरेट दिसला पाहिजे आणि वरचा शेप व्यवस्थित सेपरेट दिसला पाहिजे. ठीक आहे. आता इथे मी गोल्डन बटन घेतलेलं आहे, तर ते बटन आपण इथे लावून घेऊयात. मी म्हटल्याप्रमाणे इथे तुम्ही गोल्डन कलरचा मनी सिंपल लावला तरी सुद्धा चालेल किंवा बटन सुद्धा लावू शकतात, कारण गोल्डन बटन इझिली कशावर सुद्धा मॅच होतं. तर इथे म्हणूनच मी इथे मॅट फिनिश कलरचं गोल्डन बटन लावून घेतलेलं आहे. आणि फायनली खूप सुंदर असं झटपट होणारी बिना कॅनव्हास पेपर वापरता ही आपण इथे ब्लाऊज डिझाईन बनवून घेतलेली आहे. तर बघा मग फायनली खूप सुंदर अशी आपण इथे ही ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे आणि बघितल्यावरच लक्षात येईल की गळ्याचा आकार सुद्धा खूप छान प्रॉपर आलेला आहे, त्याचबरोबर फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर आलेली आहे. तर असा जर का शेप असेल तर बिना कॅनव्हासचा तर होऊ शकत नाही, पण मी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्या पद्धतीने त्या स्टेप बाय स्टेप फॉलो करत जर का तुम्ही ही डिझाईन बनवली तर नक्कीच तुम्हाला बिना कॅनव्हास पेपरची ही डिझाईन बनवता येईल. त्याचबरोबर मी म्हटल्याप्रमाणे इथे तुम्ही गोल्डन पायपिंग करू शकतात, रेडीमेड मोती लेस लावू शकतात, रेडीमेड गोल्डन पायपिंगची लेस लावू शकतात किंवा या पद्धतीने कुठलीही लेस लावू शकतात. तर मी सिंपल अशी इथे रेड आणि गोल्डन कलरच्या कॉम्बिनेशनची लेस यूज केली आणि छोटंसं बटन लावलेलं आहे. झटपट अशी ही ब्लाऊज डिझाईन रेडी झालेली आहे. बऱ्याच कस्टमरला खूप सारे डिझाईन आवडत नसते, तर अशा कस्टमरला तुम्ही अशा डिझाईनची आयडिया नक्कीच देऊ शकतात. I hope so तुमच्या कस्टमरला सुद्धा ही साधी सोपी डिझाईन नक्कीच आवडेल. तर बघा मग नक्कीच तुम्हाला मी आज काय शिकवलेलं आहे हे लक्षात आलं असेल आणि मी जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कटिंग, स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगून, म्हणजे ट्रिक्स सहित फिनिशिंगच्या ट्रिक्स, कारण बऱ्याचदा फिनिशिंगच नीट येत नसते. सो या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करून नक्की तुम्ही असं स्टिच करून बघा आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओज टाकेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.